karlyachibhaji तर तुम्ही बऱ्याच प्रकारे बनवली असेल. माझ्या चॅनलवर सुद्धा मी वेगवेगळ्या प्रकारे बऱ्याच रेसिपीज कारल्याच्या भाजीच्या ऑलरेडी पोस्ट केलेल्या आहेत, पण एकदा या पद्धतीने बनवून बघा, बिलीव्ह मी, जबरदस्त टेस्टी ही भाजी बनवून तयार होते. तर चला तर मी शीतल माझ्या नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करीत आहे. कोणतीही चविष्ट गोष्ट बनवायची म्हटल्यावर त्याला शॉर्टकट नसतो, थोडा वेळ तर लागणारच, पण जेव्हा ते बनवून तयार होईल ना, न खाणारे आवडीने मागून मागून खातील एवढी जबरदस्त ही karlyachibhaji बनवून तयार होते. त्याच्यासाठी मी घेतली आहेत दोनशे पन्नास ग्रॅम फ्रेश कारली. आता ही मी इथं गावरानी कारली घेतलेली आहे. त्याच्यामध्ये कारल्यांमध्ये पण जे मोठे प्रकार येतात ना, थोडेसे लांबसर, त्याच्यात पांढरी कारली सुद्धा येतात, ती थोडी कमी कडू असतात, परंतु अशी गावरानी कारली घेतला ना तर यांची भाजी जबरदस्त टेस्टी बनवून तयार होते. भाजीसाठी लागणाऱ्या अगदी हाताखालच्या आणि रोजच्या वापरात येणाऱ्या साहित्याची जमवाजमव करून घेऊया. त्याच्यासाठी भरपूर कोथिंबीर धुवून घेतलेली आहे, तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक मोठा पिकलेला टोमॅटो घेतलेला आहे. आता कारल्यांना मी धुतलेलं नाही आहे इथे, पहिल्यांदा मी चिप्स टाईप असं पातळ पातळ कट करून घेणार आहे. तुम्हाला वाटेल तशा तुम्ही कारल्याच्या फोडी त्याला कट करू शकता, परंतु कारल्याच्या भाजीमध्ये ना अशा ज्या पातळ आणि गोल फोडी असतात ना, ज्या चिप्स टाईप, त्याच खूप छान खायला वाटतात आणि खूप दिसायला सुद्धा सुंदर दिसतात. तर सगळी कारली मी इथे चिरून घेतलेली आहे. दोन चमचे याच्यामध्ये मीठ घालून घेऊया आणि याच्यामध्ये पाणी घालून साधारणतः पंधरा ते वीस मिनिटासाठी याच्यातला कडवटपणा कमी होईपर्यंत आपण पा-, कारली आहे ना, कारल्याच्या ज्या फोडी आहे ना त्या पाण्यात टाकून ठेवून देऊया. वरून थोडासा लिंबूसुद्धा पिळूया, त्याच्यामुळे काय होईल ना, भाजी खाताना कडवट वाटणार नाही. पण कारल्याचा कडूपणा कमी करण्यासाठी बऱ्याच ट्रिक अवलंबत असतो. साखर घालतो, कधी कधी आपण का-, कारल्यांना फ्राय करून घेतो, परंतु ना तुम्हाला कारल्यांना फ्राय करायची आहे ना त्याच्यामध्ये खूप गोड असे पदार्थ घालायचे आहेत, तरीसुद्धा चविष्ट आणि एक मस्त फ्लेवरवाली तुमची karlyachibhaji एकदम क्रिस्पी अशी बनवून तयार होईल. तर याच्यासाठी दोन मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. कांद्यांना पातळ पातळ चिप्समध्ये कट करून घेऊया. आता मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की कांद्यावर जी बुरशी येते ना त्याच्यामुळे सुद्धा कॅन्सर होते असं मला माहीत झालं. तेव्हापासून ना मी कांदे कापल्यानंतर ना त्यांना धुवून घेत असते आणि त्याच्यानंतरच मी कट करते. मिरच्यासुद्धा बारीक बारीक कट करून घेऊया, टमाटर कट करून घेऊया, कोथिंबीर कट करून घेऊया. फार जास्त साहित्याची किंवा मसाल्याची आवश्यकता नाही या भाजीसाठी. अगदी ज्या रोजच्या वापरातले जे साहित्य आहे त्याच्यातूनच ही आपली चविष्ट karlyachibhaji बनवून तयार होते. आज टिफिनला मी karlyachibhaji न्यायचं ठरवलं आणि माझी फेवरेट भाजीसुद्धा ही आहे. बऱ्याच प्रकारे मी ही वेगवेगळ्या प्रकारे बनवत असते. ऑलरेडी मी कारल्याचा ठेचा, कारल्याच्या भाजीच्या वेगवेगळ्या रेसिपीज पोस्ट केलेल्या आहेत, नक्की तुम्ही चेकआउट करू शकता. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवड आवडत असतील तर तुम्हाला प्लीज मनापासून रिक्वेस्ट आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत चला. आणि वाटण तयार करून घेऊया. त्याच्यासाठी तीन ते चार लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं जिरं घालून खलबत्त्यामध्ये असं जाडसर कुटून घेऊया. कारल्याच्या फोडीतलं पाणी निथळून घेऊया. पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत आणि बराच याच्यातला जो कडवटपणा असतो ना तो पाण्यामध्ये उतरतो, त्याच्यामुळे असं पिळून पिळून सगळं पाणी निथळून घ्यायचं आणि लगेचच आता भाजीची फोडणी करून घेऊया. आवडीनुसार आणि चवीनुसार तेल घालून घ्यायचं आहे. आता karlyachibhaji म्हटली की थोडंसं जास्तच तेल या भाजीला छान वाटतं, तर मी माझ्या आवडीप्रमाणे साधारणतः अर्धा वाटी तेल घातलेलं आहे छोट्या वाटीने. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की मोहरीचा तडका करून घ्यायचा, जिरं नाही घालायचं. जिरं आणि आपण जे लसणाचं वाटण तयार करून ठेवलेलं होतं ते घालायचं. ते घातल्यानंतर पटकन कारल्याच्या फोडी घ्या घालायच्या आणि छान मीडियम फ्लेमवर आहे ना पाच मिनटासाठी, पाच ते सात मिनटासाठी मस्त अशा तेलामध्ये ना फ्राय करून घ्यायच्या. त्यामुळे काय होते ना, फोडणीचा जो एक स्वाद असतो ना मोहरीचा किंवा लसणाचा, जिऱ्याचा स्वाद आहे ना, या फोडींना चांगला कोट होतो. आणि फोडीसुद्धा पहिल्यांदा जर आपण अशा फ्राय केल्या ना लवकर सॉफ्ट होतात आणि भाजी शिजायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. फोडी सॉफ्ट होत आले की मग बाकी जे चिरलेलं साहित्य आहे त्याच्यामध्ये मिरची, कांदा आणि टमाटर त्याच्यानंतर घालायचं. आता हे सुद्धा कारल्यांसोबत सॉफ्ट होईपर्यंत चांगलं परतून घेऊया. आता या पद्धतीने कोणी कोणी याच्या अगोदर भाजी बनवली असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. परंतु ही जी पद्धत आहे ना खूप जबरदस्त आणि टेस्टी karlyachibhaji बनवून तयार होते. आता याच्यावर झाकणी झाकून ठेवूया आणि मीडियम टू लो फ्लेमच्या दरम्यान तीन ते चार मिनिटापर्यंत याला वाफवून घेऊया. त्याच्यामुळे काय होईल ना, फोड फोडी पण सॉफ्ट होतील आणि आपण जे कांदे टाकले किंवा मग त्याच्यामध्ये टमाटर टाकले ते सुद्धा व्यवस्थित सॉफ्ट होऊन जातील. तर बघू शकता व्यवस्थित सगळं जिन्नस शिजलेलं आहे. आता या स्टेजवर आपल्याला याच्यामध्ये सुके मसाले ॲड करायचे आहेत. पोहे खायच्या चमच्याने अर्धा चमचा मी इथे हळद घातलेली आहे. एक चमचा भरून लाल तिखट घालणार आहे. ऑलरेडी आपण हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत त्याच्यामुळे तिखटाचं प्रमाण थोडं मी कमी ठेवत आहे. चवीनुसार मीठ घालूया. कारल्याच्या फोडी आपण पाण्यात, मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेल्या होत्या त्याच्यामुळे मीठ आपल्याला इथे बेतानीच घालायचं आहे. व्यवस्थित सुके मसाले छान व्यवस्थित सगळ्या भाजीला कोट करून घेऊया. जवळपास दोन मिनिटासाठी मसाल्यांसोबत हे जे सगळं साहित्य आहे ते परतून घेऊया. एक स्वाद यावा आणि अजिबातच कडू लागू नये आणि एक छान फ्लेवर यावा याच्यासाठी आवडीनुसार आणि चवीनुसार अगदी छोटासा गुळाचा खडा मी या ठिकाणी घातलेला आहे. परत एकदा व्यवस्थित सगळं साहित्य मिक्स करून घेऊया घेऊया आणि त्याच्यानंतर झाकणी ठेवून आपण साधारणतः एक ते दोन मिनिटासाठी परत मीडियम टू लो फ्लेमच्या दरम्यान भाजीला वाफवून घेऊया.
आणि जबरदस्त इथे karlyachibhaji बनवून तयार आहे. फोडी अगदी सॉफ्ट होतात, खाताना एक वेगळीच मजा येते आणि अगदी चविष्ट या प्रकारे ही karlyachibhaji बनवून तयार होते. वरून अर्धा लिंबू पिळूया. आता इथे काय झालं ना, लिंबाच्या बिया काढायला मी विसरली, त्याच्यानंतर चमच्याने मी पटकन त्या काढून घेतल्या मिक्स करायच्या अगोदर. भरपूर अशी कोथिंबीर घालूया, मस्त व्यवस्थित कोथिंबीरसुद्धा भाजीमध्ये मिक्स करून घेऊया. आणि या ठिकाणी जबरदस्त चवीची अशी कारल्याची खमंग टेस्टी भाजी बनवून तयार आहे. मैत्रिणींनो, रेसिपी आवडली असल्यास प्लीज एक लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.